हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क त्र्याऐंशी वीस चौदा अठ्ठावन्न सत्तेचाळीस.
गडहिंग्लज तालुक्यातील सद्गुरू संत बाळूमामा मंदिर खणदाळ या ठिकाणी श्री सद्गुरू संत बाळूमामा यांची एकोणसाठावी पुण्यतिथी उत्सव आणि गजर कीर्तनाचा सोहळा सहा ऑगस्ट ते बारा ऑगस्ट या दरम्यान संपन्न होणार आहे. तरी बाळूमामा देवस्थान समिती यांच्या वतीनं सर्व भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.
नमस्कार. श्री संत सद्गुरू बाळूमामा श्रद्धास्थान खणदाळ हे सन इसवी सन दोन हजार तीनमध्ये इथं बकरी आली आणि तिथून एक वर्षभर बकरी आम्ही सांभाळली आणि त्या बकरीच्या ह्याच्यातून इथं बऱ्याचशा भक्त लोकांनी आग्रह असा धरला की इथं बाळूमामाचं मंदिर स्थापन व्हावं. त्या उद्देशानं इतर पंचक्रोशीतील काही पंच मंडळींनी या मंदिराची स्थापनेसाठी म्हणजे धडपड सुरू केली. दोन हजार तीनपासून ते आज तगायत जे कार्यक्रम होत असतात ते दरवर्षी आम्ही राबवत असतो. त्याच्यामध्ये आषाढी एकादशीचा कार्यक्रम, द्वादशीला महाप्रसाद, त्याच्यानंतर मामांची पुण्यतिथी व जागर, ते त्याच्यानंतर आठव्या दिवशी महाप्रसाद हा मोठ्या प्रमाणात होत असतो. आणि येथील ह्या पंचक्रोशीतील सद्भक्तांच्या आग्रहास्तव हे मंदिर जे आहे, ह्या बाळूमामाच्या जेवढे मंदिर आहेत त्याच्यात दुसऱ्या स्थानावर जर असेल तर हे खणदाळ हे मंदिर ओळखलं जात आहे.
बाळूमामाच्या देवळामध्ये गेली तेवीस वर्षे पुण्यतिथीचा उत्सव आम्ही साजरा करत असतोय. सहा तारखेपासून तेरा तारखेपर्यंत उत्सव आहे. या उत्सवामध्ये ग्रंथ प्रा पारायण, बाळूमामा ग्रंथ वाचन, भजन, कीर्तन, जागरण असा कार्यक्रम आखलेला असतोय. आणि तेरा तारखेला सर्व भक्तासाठी आणि या पंचकृतासाठी महाप्रसादाचं ठरलेला असतोय. आपण सर्व भक्तांना विनंती आहे, सहा तारीख सहा आठ दोन हजार पंचवीस ते तेरा आठ पंचवीस अखेर असा हा कार्यक्रम आहे. आपण या कार्यक्रमाचा पुण्यतिथी सोहळ्याचा लाभ घ्यावा आणि बाळूमामाचं दर्शन घेऊन आपण पुण्य व्हावं हे ट्रस्ट वतीनं सर्व भक्तांना आमचं आव्हान आहे.
लाईव्ह मराठीसाठी गडहिंग्लजहून शिवराज कटकोळे.